नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की तनयाने आकाशच्या गोळ्या चेंज केलेल्या असतात. त्या वसुंधरा संपलेत म्हणून आणायला गेलेली असते. ते मेडिकलमध्ये जाते, गोळ्या चेंज करते, पण तिच्यावर एक माणूस लक्ष ठेवून असतो. गोळ्या चेंज करताना तिचे फोटो तो काढून घेतो. वसुंधरा गोळ्या बदलते, घरी येते, त्या गोळ्या बाटलीत भरते. ती आतमध्ये गेल्यानंतर तिला बाबांचा फोन येतो म्हणून ती बाजूला जाते. तेवढ्यात तनया येते आणि गोळ्या एक्सचेंज करून त्या बाटलीत भरते. वसुंधराला तिच्या बाबांचा फोन आलेला असतं. बाबा सगळं ठीक आहे ना हे चौकशी करत असतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो सगळं ठीक आहे, आकाशरावांचा सुद्धा माझ्यावरचा राग हळूहळू जायला लागलाय, घरातले सुद्धा मला माफ करतील, मी त्यांचा प्रयत्न करेन. बाबा तिला समजून सांगत असतात. वसुंधरा त्यांच्याशी बोलते, फोन ठेवते आणि आतमध्ये आल्यानंतर ती ते औषधाचं डब्बा आतमध्ये ठेवते. ते झाल्यानंतर ती आपली बाहेर येते. तेव्हा नुकतेच माधवराव ऑफिसवरून आलेले असतात. जयश्री त्यांच्या हातातली बॅग घेते आणि विचारते की कंटाळला असाल ना? तेव्हा ते म्हणतात हो अगं, सवय नाही आहे ना रोज रोज अशा कामाची. तेवढ्यात वसुंधरा खाली आल्यानंतर बोलते की बाबा आलात तुम्ही, कसे आहात, तब्येत कसे, मी चहा करू का तुमच्यासाठी? मला माहिती आहे तुम्हाला माझ्या हातचा चहा खूप आवडतो. ते काहीच बोलत नाहीत. वसुंधरा म्हणते की सॉरी बाबा, मला माहिती आहे तुम्ही मला बाबा म्हणायचं नाही म्हटलं, पण माझ्याकडे दुसरा काही पर्याय तर नाही आहे. आई प्लीज मी आत्ता फक्त एक चहा बनवू का किचनमध्ये? ती नाही म्हणते. इकडे माधवरावसुद्धा तोंड पाडून बसलेले असतात. तेवढ्यात पोलीस चौकशीसाठी येतात. पोलिसांना बघून सगळे घरातले जातात आणि म्हणतात की काय हाती लागलं का? तेवढ्यात ते म्हणतात की नाही, आता मी रानडेंची चौकशी करून आलो आहे, नॉर्मल चौकशी केली, आता यांची चौकशी करायचं आहे, संशयितांमध्ये यांचं नाव आहे. जयश्री म्हणते की हो मीच दिलं हिचं नाव, हिला घेऊन जावा, चौकशी काय करताय, मी सांगते ना हिनीच केलं आहे सगळं, तुम्ही घेऊन जा, ऐका माझं. पोलीस म्हणतात की अहो तुम्ही शांत बसता का, आम्ही इथे फक्त चौकशीसाठी आलो आहे, बाकी काहीही नाही आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की विचारा, तुम्हाला काय विचारायचं आहे ते विचारा. जयश्री तरीसुद्धा आईला घेऊनच जाशी बोलत असताना माधवराव तिला शांत बसायला सांगतात. पोलीस जयश्रीला ओरडतात. पोलीस चौकशीला चालू करतात की तुम्ही कुठे होतात, तेव्हा काय झालं, वसुंधरा सगळं सांगत असते की. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही त्यांच्या मागे येत आहात हे त्यांना माहीत होतं का? वसुंधरा म्हणते की नाही, आधी सुरुवातीला माहीत नव्हतं, पण नंतर माहीत झालेलं, आमच्यात थोडं बोलणं झालं होतं. पोलीस त्यांच्यातलं काय बोलणं झालं हे विचारतात. तेव्हा वसुंधरा काही नाही, मी माफी मागत होते, माझ्या चुकलेल्या चुकांसाठी मी माफी मागत होते. जयश्री म्हणते की बघितलं ना, हिनीच केलं आहे सगळं, हिला घेऊन जा. पोलीस रागाने जयश्रीकडे बघतात. जयश्री शांत बसते. तेव्हा पोलीस म्हणतात की माहिती खूप भेटली आहे, आत्तापुरती ही खूप पूर्ण पुरेशी आहे, पण अजून माहिती लागली तर मी परत येईन, तुम्हाला असंच कोऑपरेट करावं लागेल. वसुंधरा हो बोलते. पोलीस निघून जातात. तेवढ्यात आकाश तिथे येतो. आकाश म्हणतो की वसुंधरा माझ्यासोबत असं वागूच शकत नाहीत, मला माहीत आहे. तेव्हा जयश्री म्हणते की अरे असं काय करतोय आकाश, हिनेच तर सगळं केलंय, तुला माहीत नाही आहे का? तेव्हा आकाश म्हणतो की नाही, यांनी काहीही केलेलं नाही आहे, कारण यांनी काही केलं असतं तर त्यांनी मला हॉस्पिटलमध्ये नेलंच नसतं. तेव्हा ते म्हणतात की तुझ्या डोळ्यावर हिची पट्टी आहे म्हणून तो असं सगळं बोलतोयस. तेवढ्यात लकी येतो. लकी म्हणतो की आई, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, हा आकाश सर विश्वास ठेवत नाही आहे, पण या बाईनं सुद्धा माझ्यासोबत खूप अत्याचार केला आहे, मी सुद्धा हिच्यावर खूप प्रेम केलं होतं, पण हिने फक्त माझ्यावर पैशासाठी प्रेम केलं. लकी तेव्हा आकाश म्हणतो की कशावरून हे सगळं तू केलं नसशील, तू करू शकतोस ना हे सगळं, का तू नाही करू शकत का? कदाचित तू खोटं बोलत असशील, तुझा या घरात यायचा हेतू वाईट असेल, काय माहिती की तुझा जोपर्यंत खरा चेहरा आईबाबांसमोर येईल तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल, काय माहिती तूच हे सगळं केलं असशील. माधवरावांना जरा आकाशचं बोलणं पटायला लागलेलं असतं. लकी म्हणतो की माहिती आहे आकाश, तुमच्या डोळ्यावर हिच्या प्रेमाची पट्टी आहे, त्यामुळे तुम्हाला विश्वास बसत नाही आहे, पण आकाश तुमचा एक दिवस माझ्यावर नक्की विश्वास बसेल. तेव्हा आकाश वसुंधराचा हात हातात घेतो आणि म्हणतो की हे बघ, तुला काय करायचं आहे ते कर, आमचं तू काहीही वाकडं करू शकत नाही आणि मला वसुंधरावर, माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे, ती माझ्यासोबत असं कधी करणारच नाही. जयश्रीला हे अजिबात आवडलेलं नसतं की आकाश असं सडेतोड उत्तर त्याला देत असतो. लकीचं तोंड बंद करून वसुंधराला तो घेऊन आपल्या रूममध्ये जातो. जयश्री लकीला बोलत असते की बघितलंस ना, बघितलंस ना लकी कसा बोलतोयस, या घरात तू एकच माझा मुलगा आहेस की तो माझं बोलणं ऐकतो आणि समजून घेतो. लकी म्हणतो की आपण आकाश सरांना यातनं लवकरात लवकर बाहेर काढू, आई मी तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका असं म्हणतात. आकाश आपल्या रूममध्ये गेल्यानंतर एकटा शांत बसलेला असतो. वसुंधरा म्हणते की काय झालं आकाश? आकाश म्हणतो बघितलं ना आई कशी वागली, मी माझ्या आईला चांगलं ओळखतो, तिने जर तुम्हाला ओळखलं असतं की तुम्ही किती जेन्युअन आहात तर तिने तुमच्यावर कधी संशयच घेतला नसता, तिने लकीवर कधी विश्वासच ठेवला नसता. तेव्हा वसुंधरा म्हणते की आकाश नका काळजी करू, एक दिवस आईसुद्धा मला समजून घेतील, जसं आपल्यातले गैरसमज मिटले तसे आपले माझे त्यांच्यातले सुद्धा मिटतील, तुम्ही थोडासा वेळ दिला की सगळं व्यवस्थित होईल असं ती आकाशला सांगत असते. आकाश आपला शांत बसतो. वसुंधरा म्हणते की ऐका ना आकाश, गोळ्या घ्या, खूप दमला असाल, तुमच्या गोळ्यांची वेळ राहिली आहे म्हणून ती त्याला गोळ्या देते. त्या गोळ्या ज्या तनयाने चेंज केलेल्या असतात त्या गोळ्या दिल्यानंतर आकाश झोपी जातो. तेवढ्यात तिला वडिलांचा फोन येतो की ऐक ना वसू बाळा, काय करतेस? वसू म्हणते की बाबा काय झालं बोला ना. तेव्हा ते म्हणतात की अगं एक क्लायंट होतं, त्यांचं पेमेंट राहिलं होतं, ते उद्या बँगलोरला जाणार आहेत, ते तुझ्या घरापासून फार लांब नाही राहत, जवळच राहतात, एक काम करशील का, तेवढं पेमेंट घेऊन येशील का? वसुंधरा म्हणते की हो बाबा घेऊन येईन ना. तेव्हा ते म्हणतात की ऐक ना बाळा, खूप उशीर झाला आहे, तुला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? वसुंधरा म्हणते की नाही बाबा, मी घेऊन येते पैसे, तुम्ही मला पत्ता पाठवा. ते तिला पत्ता पाठवतात. वसुंधरा ते पेमेंट घेण्यासाठी जाते. इकडे लगेच फोटो काढायचे चालू होतात. वसुंधरा घराबाहेर जाते, रिक्षा पकडते. तो रिक्षावाला माणूससुद्धा विशाखा आणि तनयाने ठरवलेला असतो, तो तिला चुकीच्या पत्त्यावर नेऊन सोडतो. वसू ओरडत असते की अहो मला जायचं आहे, तो टर्न मागे गेला, तुम्ही कुठे घेऊन ठेवताय? तर तिला आणून ठिकाणी उतरवतात. तो रिक्षावाला तसंच पुढे जातो. वसुंधरा रडायला लागते. ती त्यांना थांबवते की अहो तुम्ही मला चुकीच्या ठिकाणी आणलात.
पण रिक्षावाला जावा मी तुमच्यासोबत येत नाही म्हणून तो तिथेच ठेवतो. ते झाल्यानंतर तिला अनोळखी ठिकाणी थांबवतो. फोटो काढतात. एक माणूस तिच्या मागावर फोटो काढत असतो. तेवढ्यात एक बाईकवाला येतो. तो म्हणतो की अहो मॅडम काय झालं? वसू म्हणते की काही नाही झालेलं, माझं मी बघून घेईन. तो म्हणतो की अहो काही नाही, तुम्ही रडत होता म्हणून मी म्हटलं मी तुम्हाला सोडू का, माझ्या मागे बसा, तुम्हाला कुठे जायचं आहे मी सोडतो. वसुंधरा म्हणते की मला मी सांगितलं ना काही गरज नाही आहे, तुम्ही जावा इथून. हे म्हटल्यानंतर तो म्हणतो की माणूस ठीक आहे, तुम्ही रिक्षात बसा, रिक्षा येईपर्यंत मी ते थांबू का, काय झालं आहे सांगता का? वसुंधराचा विश्वास जिंकल्यानंतर वसुंधरा सांगते की अहो रिक्षावाल्याला मी एका ठिकाणी सोडायला लावलं होतं पण त्याने मला चुकीच्या पत्त्यावर आणून सोडलं. त्याने विश्वास जिंकला म्हणून वसू त्याच्याशी बोलते, त्याचे फोटो काढतात. तो माणूस म्हणतो की बरं ठीक आहे. तेवढ्यात ती दुसरा रिक्षावाला बघते आणि त्या रिक्षात बसून एका घरात जाते. त्या घरात ऑलरेडी एक माणूस तिचा फोटो काढायला थांबलेला असतो. ती पैसे घेतानाचे फोटो काढते. पैसे घेतल्यानंतर ते आपल्या बाबांना फोन करून सांगते की हां बाबा पैसे भेटलेत, पेमेंट भेटले वेळेवर. तेव्हा ते म्हणतात की बरं बरं. मग ती घरी जाते. घरी गेल्यानंतर ते आपली शांत बसलेले असते. इकडे शार्दूल आपल्या आईवडिलांच्या घरी जाऊन धमकी देत असतो की कसं आहे ना, तुमच्या वसूला मी उद्ध्वस्त करणारच आहे. तेव्हा ते वसूपासून लांब राहण्यासाठी सांगतात, पण शार्दूल नेहमीप्रमाणे धमकी देत असतो. त्याच्या या धमक्यांना बाबांना असं वाटतं की काहीतरी गडबड आहे म्हणून ते आपल्या वसुंधराला सांगतात. वसुंधरा शार्दूल गेल्यानंतर बाबा वसुंधराला फोन करून म्हणतात की अगं कशी आहेस बाळा, तू ठीक आहेस ना? वसू म्हणते हो बाबा, काय झालं, पैसे मिळालेत? ते म्हणतात की अगं हो, शार्दूल घरी आला होता, त्याच्या बोलण्यातून जरा विचित्र वाटत होतं. वसुंधरा म्हणते की बाबा त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तेव्हा ते म्हणतात अगं सकाळी पोलीस इथे चौकशीसाठी येऊन गेले. ते म्हणतात की हो का, बरं झालं, चौकशीला तरी सुरुवात झाली. ते म्हणतात की वसू बाळा तू ठीक आहेस ना, काळजी घे. वसू म्हणते की हो बाळा तू काळजी घे. हा सगळा डाव विशाखाने वसूला पोलिसांच्या जाळ्यात अडकवण्यासाठी रचलेला असतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.